हॅलो एव्हरीवन, मी आहे शिवा आणि माझा मस्ती टाइम आहे, ओके.
काय म्हणला?
मी चाललो बाहेर, पार्सल लागले तुला, हे पाठवतो मी व्हॉट्सअपवर OTP.
Okay. Hello guys, welcome back to my another vlog. उद्या आहे गुढीपाडवा आणि आम्हाला खूप सारी तयारी करायची आहे आज, तर म्हणून मी आज स्टार्ट करणार आहे, कारण की आजचा आणि उद्याचा दिवस मिळून एक व्लॉग करणार आहे मी. आणि त्याआधी मला तुम्हाला हे पण दाखवायचं होतं की माझा दादा 3 दिवसासाठी त्याच्या फ्रेंडच्या लग्नाला, तिथून ना त्यांनी माझ्यासाठी हे गिफ्ट आणलं. हे फोनचं कवर क्यूट आहे ना खूप, हे कवर आणलं आणि हे लेन्सेस आणले आणि अजून त्यांनी खूप सारे चॉकलेट स्वीटसुद्धा आणले, ते पण मला तुम्हाला दाखवायचे आहेत. चला आता आपण अनबॉक्स तर आधीच केलं आम्ही, खूप जास्त टेस्टी आहे. तुम्हाला सुद्धा असे ब्रँडचे चॉकलेट भेटले तुम्ही खाऊ शकता. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे डार्क चॉकलेट आहे, खूप कडू लागतं, पण ज्यांना डार्क चॉकलेट आवडतं त्यांनी ट्राय करू शकता, खूप मस्त आहे. आणि हे चॉकलेट मला खूप जास्त आवडले, खूप जास्त. तर याच्यामध्ये ना असे 3-4 फ्लेवर्सचे चॉकलेट होते, स्ट्रॉबेरी, ऑरेंज, सर्वात जास्त हा ग्रीन कलरचा आवडला मला, हेझलनट्स. आणि हे कुकीज मला खूप जास्त आवडले, खूप जास्त. पण हे पण ह्याचं सिमिलर दिसतंय कुकीज. मम्मी त्याला ते ब्लँकेट भेटलं होतं रिटर्न गिफ्ट?
हो आहे.
हे ब्लँकेट इतकं सॉफ्ट आहे आणि कलर पण खूप मस्त आहे. आणि ना आम्ही रिसेंटलीच गिरणी घेतली, मी तुम्हाला गिरणी पण दाखवते. तर ही अशी गिरणी आहे आमची, अजंता ब्रँड आहे. आता मम्मी गेली आहे थोड्या वेळासाठी बाहेर आणि मला तुम्हाला हे सांगायचं होतं की दादानी मम्मीसाठी एक सरप्राईज घेतलंय, तर ते थोड्या वेळातच डिलिव्हर होणार आहे आणि ते मम्मीला बिलकुल माहिती नाही, बिलकुल आयडिया नाही आहे. बघू मम्मीची रिॲक्शन कशी आहे. पार्सल आलं. आणि दादानी ऑर्डर केला होता एक मोबाईल फोन मम्मीसाठी आणि त्या माणसाने तिथेच अनबॉक्स केलं आणि मला इतकी भीती वाटत होती की मम्मी मागून यायला नाही पाहिजे, पण होपफुली मम्मी नाही आली आणि मी पटकन मोबाईल घेऊन लपूनही टाकला. आता जस्ट मोबाईलची डिलिव्हरी झाली आहे आणि मम्मी काम करते, तर मी दरवाजा लावून थोडंफार शूट करते, तुम्हाला एक्सप्लेन करते की दादानी मम्मीसाठी फोन घेतला होता, कारण की मम्मीचा खूप जास्त खराब झाला होता. हा जो फोन आहे तो आहे माझ्या मम्मीचा, जो की पहिले होता माझ्या दादाचा. दादानी यूज केला, नंतर मम्मी यूज करते. आणि नंतर मी दादाला सांगितलं की आपले मम्मी पप्पा आपल्यासाठी इतकं मेहनत करून आपल्याला फोन घेऊन दिला आणि आपण तोच त्यांना यूज करायला देतो, हे बरं काही वाटत नाही. तर मग दादा म्हणे की चल आपण मम्मीला एक नवीन फोन घेऊन देऊया. आम्ही दोघांनीही ठरवलं आणि त्यांनी बुक केलं सुद्धा आणि त्याची आज डिलिव्हरी झाली. आता उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला ना असं नवीन नवीन वस्तू घेत असतात, म्हणजे असं काहीतरी नवीन सुरुवात करतो ना आपण वर्षाची. तर मराठी महिन्यांचा नवीन वर्ष सुरू होतोय उद्यापासून. तर मग उद्या मस्त हे सरप्राईज देऊन मम्मीला आपण खुश करूया. आता जस्ट दादू आलाय, त्याला उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या का? राहायला आला ना तू? वा, फर्स्ट टाइम. आणि काय आणलं माझ्यासाठी तू?
अरे बापरे, बापरे, खूपच जड आहे. आता मम्मी झोपलेली आहे आणि दादा आलाय आणि मला दादाला पार्सल दाखवायचं आहे, कारण की तो चेक करणार आहे की बरोबर आहे की नाही. तर आता दादा अनबॉक्सिंग करेल त्या फोनची. त्या माणसाने तर ऑलरेडी अनबॉक्सिंग केलेलीच आहे, पण आम्हाला चालू करायचं आहे फोन. तर मग आता दादाला दाखवू आपण. आणि मम्मी जिथे झोपली होती तिथेच होतं पार्सल आणि मी ते पार्सल घेऊन पळाली दादाकडे. आला फोन.
आज करू आपण अनबॉक्स.
हा पोराने आल्यापासून परेशान करून टाकलं.
शांत बस रे. हा, सांगू नको, कळलं का?
सांगशील का? नाही ना?
सांगितलं तर फुटलाच तू. ये. तू बैस बरं.
अरे.
हॅलो.
शांत बस, तुला आवाज जाईल मम्मीला.
A few moments later.
खा.
कोणी आणलं? दादानी.
कोण दिलं? दादा. आता आमची चालू आहे टरबूज party.
The next day.
Good morning everyone.
Good morning.
<laughs> Good morning everyone. तुमचं सगळ्यांचं माझ्या वर्ल्डमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर आता चालू आहे गुढीपाडव्याची तयारी. गुढी उभ्या राहायची आहे आणि Surprise पण द्यायची मम्मी. काय बनवताय पप्पा तुम्ही? तोरण बनवताय.
तोरण बनवलं, तोरण.
तुम्हाला गुढीपाडवाचा खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला गुढीपाडवा का साजरा करते सांगू? राम तेव्हा वनवातून येत होते म्हणून साजरी करते. हे मराठी नवीन आज गुढीपाडवाचा डे म्हणून आपण करतो साजरा गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा.
हॅपी गुढीपाडवा. सगळ्यांना तुम्हाला गुढीपाडवाच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नथ मस्त आहे काकी, छान आहे नथ.
तू घालून ये ना.
मला खूप तोडती तो.
हो, तुला
आता हार बघा, मायणी
कोणी घेऊन दिला?
मायणी.
ओ,
तुम्ही काय करताय?
आपल्याला आज हा याचा प्रसाद खायचा. कडू कडू असतं पण मग कडू आहे म्हणून ते खूप गुणकारी आहे आणि ना आपण वर्षभर निरोगी राहतो.
जीवित राहतो.
हे खायचंय आपल्याला.
जीवित तर राहतोच पण आपल्याला आजार होत नाही हे प्रसाद खाल्ल्यावर.
जिवंत राहतो.
कडू औषध खाल्ल्यावर आपण वर्षभर निरोगी राहतो. मग
कढीपत्ता कामाला लागतोय.
कढीपत्ता नाही तो
कढीपत्ता आहे का तो?
आज लिंबाच आहे.
लिंबाचा पाला आहे तो.
काय
खाय खाय खाय.
पेटी लागा ना.
आता गुढी एकदम रेडी झाली आमची मस्त मस्त. आणि आता आम्ही पूजा करणार आहे वरती जाऊन. गॅलरीमध्ये आम्ही गुढी उभारत असतो. किती गोंधळ करताय, अजून पण नाही आले. चला ना लवकर, ऊन झालं.
हे पुत्रेमध्ये पाणी असतं ना, तेव्हा उन्हाळा चालू होतो, तेव्हा हे पाणी वाफ होती याची आणि याचे ढग होत आणि नाचायला पाऊस येतो.
अगदी रांगोळी गेली गेली गेली. अगं नुसतं
केलं नसेल
उठून असं उठून चालायचं ना, असं बसायचं नाही तर
प्रिटेंड केलं असतं तरी झालं असतं.
तुला काय करीन
ते पुढे ह्याला कुंकू लावायचं
अरे कधी बी करीत नाही का? कोणत्या बोटात कुंकू नाही देवाला, या बोटात नाही.
नाही, ते नाही करीत. जाऊ दे, बस बस, किती वेळेस ते कर आणि हे कर.
अगं अगं बस ना,
सरळ कर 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 कर
एवढं
दर्शन घे ना. दर्शन
दर्शन हे मध्ये घुसला आणि तिचं होऊ द्यायचं नाही.
दर्शन घेतलं का?
आता किती वेळ लावा ती चालू तिचं.
काय झालं आरू?
थोडंसं ठेव, जेवढं तेवढं, जेवढं आवड.
बापरे, प्रसाद टाकून दिला बाबा.
पण खावं लागतं असं.
देवाला लय राग येणार आता. शिक्षा भेटणार आहे तुला.
आरुषाने प्रसाद टाक.
अगं मग आज पडत नाही माणूस.
श्राप.
तू बघू, तू पण खा ना.
श्राप भेटणार आहे यांना, श्राप.
हे रोज असतं ना पडी आहे.
म्हणजे
धर. हे बघ दादाला.
हे बघ दादा खातो बघ.
तुला घे, तुला घे, तुला मोठा देते हा.
खाल्लं बघ. कुठं? काय सांगू का सांगू मुंगी आहे सगळ्या.
श्राप भेटणार आहे यांना.
हे मग मी खाते, हे बघ.
चल.
बाई मला कसतरी होते.
लय कडू येऊन.
आता गुढी उभारली आहे, दर्शनही झालंय मस्त. आणि आता वेळ आली आहे मम्मीला सरप्राईज द्यायची. तर मग मम्मीला आपण सांगू तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. मम्मी आता किचनमध्ये आहे. मम्मी एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
काय? हा, काय सरप्राईज राहणार आहे?
आज गुढी पाडवा आहे मम्मी.
गुढीपाडव्याचं काय राहणार आहे?
मग आज नवीन नवीन वस्तू घेत असतो आपण.
सरप्राईज मला काय स्वयंपाक करणार राहत, त्याच्याशिवाय काहीच नाही.
घ्यायचंय तुला गिफ्ट?
काय
कोणाला आणला गिफ्ट?
तुम्हाला?
मला?
<laughs>
मम्मी इकडे.
स्वयंपाक करू राहिले.
2 मिनिटे ये.
2च मिनिटासाठी घे.
काय आहे?
सरप्राईज आहे, दे गिफ्ट मम्मीला.
दे.
काहीतरी काहीतरी आणलं असेल तुला ते.
मम्मी बघ तर.
अरे याच्यावर तर हे
उलट झालं ते, उलट.
अरे
बापरे, कोणासाठी?
तुझ्यासाठी नाही.
कोणी घेतला? दीदी घेतला का आकाशने घेतला?
बापरे, अरे मला मोबाईल होता ना अजून.
याने घेतला मम्मीसाठी.
बापरे, thank you.
चालू कर.
चालू कर.
पोपटी कलर पाहिजे होता.
तीच आहे ना मग.
पोपटी नाही, तो पिस्ता कलर आहे.
हो ना. ते तुम्हाला तिला बटन सांगा, बटनापासूनच सुरुवात आहे आपण.
आता मग शिकावंच लागणार आहे ना मला हे.
दाबून धर नाही.
ओके.
होतं का नाही सुरू?
दोन साड्या पण घेतलेल्या आहे मला आणि आता फोन पण घेतला.
दीदीने घेतला मला मोबाईल. दीदीने मला मोबाईल घेऊन दिला.
मागच्या वर्षी. पोरीचं पप्पामध्ये जीव जास्त असतो आणि मुलाचा मम्मीमध्ये जास्त असतो. तर मग मी पप्पाला फोन दिला होता पहिले, आता त्यांनी मम्मीला दिला.
हो का?
आणि आता पप्पाचा बर्थडे येणार आहे आता पुढच्या महिन्यात.
आता बडा गिफ्ट आने वाला है मेरे को.
काय पाहिजे तुम्हाला सांगा?
Thank you.
काय पाहिजे तुम्हाला?
तुझ्या मनाने का काय पसंत?
गुढी उभारल्यानंतर आम्ही जेवण केलं. मस्त कढी, भात, वरण, भजे, पापड, मस्त जेवण झालं. आणि त्यानंतर मग एक लंबी झोप काढली खूप दिवसांनंतर, ते पण अशी दुपारी आणि कूलरमध्ये. आता वाजले आहे 5:30, 5:45 आणि आता वेळ झाली आहे गुढी उतरायची. तर आता मी आणि पप्पा चाललो आहे गुढी काढायला. आजचा दिवस खूप स्पेशल, खूप छान आणि क्यूट दिवस होता आजचा. आणि मम्मी तर खूप वेळची मोबाईलच बघत बसली होती, त्याच्यावरती सगळं लॉग इन केलं, मम्मीला शिकवलं की सगळं फंक्शन कसे आहेत वगैरे. तर आजचा दिवस खूप हॅपी हॅपी होता, मस्त होता. तर आता मी आणि पप्पा चाललो आहे वरती, तर चला. I hope तुम्हाला आजचा हा ब्लॉग आवडला असणार आहे गुढीपाडवाचा. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तो म्हणत असेल मी हे काय घातलं, मला नाही हे घातलं तर अशी गोवा बीचवाली वाईब येत होती मस्त.